शांताबाई म्हणतात, या चित्रपटसृष्टीतील माझी सेवा मी जनता जनार्दनाच्या पायाशी रुजू केली आणि ती त्याने आजपर्यंत गोड करून घेतली. त्याच्याच आशीर्वादाने मी त्या काळोखातून अखिल भारतीय प्रसिद्धीच्या पडद्यावर आले.
हो, कारण माझ्या आईने हे पुस्तक एकोणीसशे बेचाळीसला लिहिलं होतं. तिचं पुनरुज्जीवन व्हावं असं मला वाटलं आणि म्हणून त्या उद्देशाने हा उपक्रम सुरू केला. तर आज मुद्दाम त्याचं प्रकाशन एवढ्यासाठी आहे की पुढच्या पिढीला या क्ष क्षेत्रामध्ये येण्याच्या अगोदर काही विचार जर देता आला तर तो करण्याचा उद्देश आणि तो उद्देश ठेवूनच हे केलं. आत्मचरित्र म्हणाल तर ते नुसतं आत्मचरित्र नसून माझे असलेले अनुभव त्या पुस्तकामध्ये मी नमूद केलेले आहे. हे माझे अनुभव पुढच्या पिढीला उपयोगाला यावे हा त्याच्यामागे विचार आहे आणि म्हणूनच मी ते केलं आहे.
अप्रतिम मुखपृष्ठ आपण जे पाहतोय आणि त्याही पेक्षा उत्तम शीर्षक कसं असावं की खऱ्या अर्थानं प्रतिबिंब हे साजेसं असणारं शीर्षक आहे. आणि हे जे मुखपृष्ठ आपण पाहताय ते साकारलंय ते संदीप येवले या कलाकारांना. आपण जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. संदीप इथे आहे. संदीप प्लीज. आकाशना एक घोषणा करायची आहे. या.
आणि या पुस्तकाचं शब्दांकन केलेलं आहे नागेश धावडे यांनी. नयनाबाईंनी चरित्र सांगितलं आणि त्याने ते लिहून घेतलं आणि आज हे पुस्तक साकार होत आहे याचा मला आनंद आहे. संदीप येवले कायम माझ्या प्रत्येक पुस्तकाचं कव्हर करत असतात. यापूर्वीच्याही अनेक पुस्तकांचं कव्हर आणि अनेक मोठी डिझाईन्स त्यांनी केलेली आहेत, त्याबद्दल त्यांचेही आभार.
माझ्या आत्तापर्यंतचा रंगभूमीवरचा प्रवास, चित्रपटाचा प्रवास, सिरियलचा प्रवास, बदलल्या माध्यमाबद्दल असणारे विचार, काही लेख असतील, काही छायाचित्र असतील, काही विचार असेल, काही पुढच्या दृष्टीनं बदल करण्याच्या दृष्टीनं काही सांगितलं गेलं असेल किंवा काही लिहिलं गेलं असेल, हे सगळं त्या पुस्तकामध्ये नमूद असेल. जे उपयोगाला असेल ते, जे विचारांना पटेल ते, आणि जे पुढच्या पिढीला येण्यासाठी म्हणून जो काही एक चांगला मार्ग दाखवण्याच्या दृष्टीनं मी हे डॉक्युमेंटेशन केलेलं आहे.
आठवणी अशा आहेत की आपण आयुष्याच्या सुरुवातीला जेव्हा एखाद्या गोष्टीचा प्रयत्न करतो किंवा एखादी गोष्ट पहिल्यांदा आपल्याला मिळते तर त्या गोष्टीचा जो आनंद असतो तोच आनंद मला आत्ता नवीन नाटक जेव्हा मिळतं तोच आनंद मला आत्ताही मिळतो. कोणतीही नवीन कलाकृती करताना ती आनंदानं स्वीकारावी, ती आनंदानं करावी आणि आनंदाने सादर करावी हे शिक्षण आम्हाला मिळा मिळत असल्याकारणानं तुम्ही कुठेही जरी मागे वळून बघितलं, आता मागे वळून बघण्याचा प्रश्न नाही आहे, कारण मी जिथे आहे तिथे माझ्या बरोबरीनंच या सगळ्या वस्तू आहेत, या सगळ्या गोष्टी आहेत, या सगळ्या आठवणी आहेत. आठवणींच्या बरोबरीनं माझ्याबरोबर असणारे काही कलाकार आहेत, काही नाहीत, काही कुठे आहेत माहिती नाही किंवा काही कार्यरत नसतील, पण या सगळ्यांच्या ज्या आठवणी आहेत त्या सगळ्या माझ्याबरोबर आहेत. आणि प्रत्येक नाटकाकडे बघताना प्रत्येक कलाकाराचा विचार हा डोक्यात येतो आणि तो मला अधिक समृद्ध करून सोडतो. माझ्या स्वभावधर्माला अनुसरून मला जे अत्यंत आवडणारं नाटक होतं ते म्हणजे पासष्ट साली मला मिळालेलं वरचा मजला रिकामा. माझ्या स्वभावधर्माला हलक्या फुलक्या ह्याच्यातनं सादर करण्याची ती व्यक्तिरेखा होती आणि ते मला खूप आवडलं होतं आणि ते माझ्याकडनं अरविंद देशपांडे यांनी खूप छान पद्धतीनं काम करून घेतलं होतं. राजा गोसावी होते त्याच्यात, जयंत सावरकर होता. या लोकांनी मला त्या नाटकात खूप सांभाळून घेतलं होतं, कारण ते विनोदी नाटक होतं, त्यामुळे विनोदाची झालर कायम राखून ठेवून ते नाटक आम्ही सादर केलं. म्हणजे नातं हे आई मुलीचं होतं, तसं गुरु शिष्यांचं होतं, तसं एखादा शिक्षक आणि स्टुडंट असेल तसंही ते नातं होतं. आता ती संधी तुम्ही म्हणाल तर ती माझ्या वयाच्या चौथ्या वर्षी तिच्याबरोबर काम करण्याची मिळाली आणि ते संगीत नाटकाचा जमाना असल्यामुळे संगीत नाटकामध्ये उपलब्ध असणाऱ्या ज्या छोट्या छोट्या भूमिका होत्या, बालकलाकाराच्या भूमिका, त्या जुन्या नाटकांमधनं सगळ्या बालकरा कला कलाकाराच्या भूमिका मी केलेल्या आहेत. त्या अनुषंगानं त्याचं त्या त्याची असणारी पदं किंवा ती वाक्य हे सगळं माझ्याकडनं करून घेतलं. माझ्या सुदैवानं <clears throat> आमच्या घरीच ह्या सगळ्या तालमी होत असल्याकारणाने सगळे गुरुजन घरीच यायचे मला शिकवण्याकरता, त्याचा मला उपयोग झाला. ही संधी मला तेव्हा मिळाली जेव्हा ती जवळजवळ एकोणीसशे चोपन्न म्हणजे मी चार वर्षाची होते. ही मला संधी मिळाली असं म्हणू आपण का पदार्पण झालं असं म्हणू, या दोन्ही गोष्टी. तुमच्याकडून एखादा म्हणजे माझ्या वयाच्या चौथ्या वर्षापासून ते दहाव्या वर्षापर्यंत तिचं जे आयुष्य, वयाच्या चौदाव्या वर्षापर्यंत तिचं जे आयुष्य मी बघत आले ते प्रत्येक पावलाला हा मंत्रच होता असं म्हणायला हरकत नाही. म्हणजे प्रत्येक पावलाला शिक्षण होतं आणि ते परिपूर्ण शिक्षण होतं आणि ज्याला आपण प्रगल्भ आणि मॅच्युरिटी असं असणारं ते शिक्षण होतं. मग ते शालेय असो, संगीताचं असो, सामाजिक असो, प्रत्येक पावलाला चुका आणि त्याची सुधारणा हे त्या सांगत गेल्या आणि ते मला हळूहळू कळत गेलं आणि त्याचा मला त्यानंतर जेव्हा मी व्यवसायामध्ये आले त्याचा मला उपयोग झाला. दोन तीन गोष्टी अगोदरच सांगितल्या होत्या. पहिला मंत्र म्हणजे वेळ पाळणे, दुसरा मंत्र कामाची प्रामाणिकता न सोडणे आणि तिसरी गोष्ट काम संपल्यानंतर ताबडतोब घरी जाणे. हे तीन गोष्टी फार महत्त्वाच्या होत्या, त्या अजूनही मी पाळते. तर तो चित्रपट झाला तेव्हा ते पस्तीस साल होतं. मी तो बघितला त्यानंतर म्हणजे त्या तुमच्या त्या काय म्हणतात त्या कॉम्प्युटरवरती जे सी डी येतात त्याच्यात मी तो बघितला. तसं आता चित्रपट निर्माण होणं फार कठीण आहे आणि आता ती व्यक्तिरेखा तसं साकारणं फारच अवघड आहे, कारण आता समाजाची दिशा बदलली, विचार बदलले, स्त्रियांचे पण विचार बदललेले आहेत. पण अजूनही अजूनही तो चित्रपट बघताना <clears throat> स्त्रीनं इतकं कणखर असावं असं नक्कीच वाटतं.
आणि तशात तुम्ही सुद्धा आहात.
आठवणी म्हणजे त्यांच्याबरोबर काम करताना त्या दोघांकडनंही मला खूप शिकायला मिळालं. ते दोघंही कामाच्या बाबतीत खूप प्रामाणिक आहे. आपल्या बरोबरीच्या कलाकारांना खूप सांभाळून घेतात. बरोबरीचा कलाकार चुकला तर त्यांना शिकवतात. कॅमेरा अँगल कसा असावा तेही सांगतात. ह्या गोष्टी बरोबरीच्या कलाकारांनी दुसऱ्या कलाकाराला शिकवावं आणि हा त्यांचा गुण जो आहे तो फार चांगला आहे, जो मला उपयोगाला आला. एक फुल चार हाफच्या वेळेला एकाच वेळेला मी दोन चित्रपट करत होते. तेव्हा लक्ष्मीकांत बेर्डे आणि आमचं एक चार मावशांचं गाणं असं होतं, त्याच्यामध्ये पाळण्यामध्ये तो लहान श्रीकृष्ण ठेवलेला असतो असं ते गाणं होतं. तर त्यामध्ये लक्ष्मीकांत खूप बिझी होते. ती आठवण अशी म्हणजे ते अगोदर पण काम करून आले होते आणि ते आमचं शूटिंग पण करत होते आणि मधल्या दोन तासात ते दुसरं पण काम करून येत होते. इतका मेकॅनिक पद्धतीचा कलाकार तर आणि तितकाच एनर्जेटिक <clears throat> मी पाहिलेला आहे आणि ही गोष्ट पुढच्या पिढीने शिकण्यासारखी आहे.
नाही, स्तुत्यच आहे, मिळायलाच हवं होतं. तो इतका उशिरा का मिळाला हा महत्त्वाचा प्रश्न आहे. खरं तो आधीच मिळायला हवा होता, कारण अशोक मामा म्हणजे एक इंडस्ट्री आहे, ते एक शिक्षण आहे. त्यांच्याकडे लोकांनी जाऊन शिकावं, त्यांच्याकडे सांगण्यासारखं खूप आहे. लोकांनी त्यांना बोलतं करावं, त्यांच्याकडनं शिकावं आणि त्यांचं डॉक्युमेंटेशन व्हावं असं मला वाटतं. नवीन पिढी खूप हुशार आहे, खूप प्रकर्षानं अभ्यासू आहे. प्रत्येक गोष्ट अभ्यास करून सादर करण्याची त्यांची पद्धत आहे आणि शंभर टक्के परफेक्ट होण्यासाठी ही मुलं झटत असतात आणि ही गोष्ट मला आवडते आणि अशा लोकांबरोबरच मला काम करायला आवडतं. हरहुन्नरी आहे. एक चांगला निर्माता, एक चांगला कलाकार, एक चांगला ऑर्गनायझर आणि एखाद्याकडनं हट्टानं एखादी गोष्ट करून घेणारा असा तो आहे. फक्त त्याला संधी अधिकाधिक मिळावी हीच परमेश्वराजवळ मी इच्छा करते आणि तो आणखीन आहे त्यापेक्षा अधिक मोठा व्हावा असं मला वाटतं. पण ह्या सगळ्या गोष्टी ज्या करून घेतल्या हे प्रकर्षाने त्यांनी, आकाश भडसावळेंनी माझ्याकडनं करून घेतल्या, कारण मी नाहीच म्हणत होते. कारण मी त्या मेंटॅलिटीची नाही आहे की आपलं आत्मचरित्र असावं आणि ते लोकांना सांगावं. मला असं वाटतं की असं लोकांना सांगण्यासारखं असं मी काय केलं आहे असा मला सतत प्रश्न पडत असतो आणि त्यामुळे मी नाही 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 म्हणत आले. पण आकाश म्हणाला असं नाही, तुम्ही जे केले ते तुम्हाला माहीत नाही, आम्हाला माहिती आहे, तर त्यामुळे तुम्ही ते करा. आणि तो डोक्यावर बसला आणि करून घेतलं माझ्याकडनं. नाट्यगीता म्हणजे सगळीच जुन्या नाटकातली गाणी खूप छान आहेत. त्यातलं <clears throat> नाथा हा माझासुद्धा खूप सुरेख आहे. ही सगळी गाणी शिकताना मला खूप विचारपूर्वक मला गाण्याची मांडणी करावी लागली आणि मला या सगळ्या लोकांनी खूप म्हणजे जे माझ्या बरोबरीचे गायक कलाकार होते त्या सगळ्या लोकांनी मला खूप सह सहकार्य केलं आणि माझ्यातलं जे गाणं होतं ते लोकांसमोर आणण्याचा प्रयत्न केला. हेच की नवीन पिढीला जर यायचं असेल तर त्यातले जे टप्पे आहेत ते टप्पे विचार करून विचार करा आणि त्या टप्प्यावर हुकूम पावलं टाका.
खूप खूप धन्यवाद तुम्ही वेळ दिल्याबद्दल.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.